कशा शेवग्या शेंगा दिल्या?
15ला पावशेर.
15ला पाव. आणि हे
ही 15ला पाव.
हे कारलं आणि मला सांगा, हे परवडतं का तुम्हाला एवढं देऊन?
15ला पाव.
एवढा हा रेट परवडतो का?
आता नाही परवडत, पण शेतकऱ्याला काय करायचं?
बर,
हा,
हे तुम्ही कुठलं गाव तुमचं?
एनकूळ.
येनकोळ.
जायचं असतं साच्या गाडीनं, परत गाडी नसते आम्हाला. मग आता स्वस्त मागे इकलंच पाहिजे.
बरोबर.
काय करायचं आणि नेमकं?
बर, मग हे सरकार तुमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगलं करतंय असं वाटतंय का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही? काय करायला पाहिजे?
ह्याच्या आता मोर्चा घातला पाहिजे.
मोर्चा घातला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे तर? ह्याला दर नाही आपल्या वानाला, ज्वारीला दर नाही, घेवड्याला दर नाही, पंचधान्याला दर आहे का?
बर, हा, बर
मग असं केलं पाहिजे.
बर. मग पण ते सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर करतोय.
काय करताय?
तर मग मला सांगा की सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी भरपूर करतोय.
काय नाही सरकार करत. काय करतंय आमच्यासाठी?
बर, नाही काय करत?
एवढंच किती पैसे वाढवले तर ती महिन्याला, 2 महिन्याला 1500 रुपये का काय देते ती, तेवढंच.
हा हा, बर,
6 महिन्याला, 12 महिन्याला 6000 मिळतात, एवढंच मिळतात.
हो. पण ते म्हणतात की आणखी किती द्यायचं, म्हणजे देतात आणि वरून म्हणतात की अजून तुम्हाला किती द्यायचं.
आता कुठलं आणायचं ते आपण तेवढंच, ते बी मिळते बी कुणा कुणाला नाही बी.
बरोबर.
बरोबर आहे.
पण ते अनेक, मला सांगा की तुम्हाला ते पैसे हवेत का ह्याचा जर दर वाढवून दिला?
आम्हाला ह्याचा दर वाढवायचा, ते पैशाची गरज नाही आम्हाला.
हा, हे महत्वाचं आहे.
आम्हाला शेतकऱ्याला ही महागाई पाहिजे आम्हाला.
हा, हे तुमचा हक्क आहे.
हो, याच्यावर हक्क आहे आमचा, त्याच्यावर नाही हक्क आमचा.
मग ते देत नाहीत का?
हा, ह्याच्यावर दरच वाढवीत नाही ती.
ते देत नाहीत. बरं, आता मला सांगा, आता पावसाळ्याचे दिवस आहे, हे तर पाऊस आहे म्हणून हे तुम्ही काढताय, उन्हाळ्याचं काय करता?
हो, उन्हाळ्याचं मग आता ते उन्हाळ्याचं पाणीच नसतं.
बर,
आमच्या इकडे कॅनलच फिरलं नाही तर.
पण हेतले आमदार तर म्हणतात आम्ही मान खटावमध्ये पाणी आणलं.
आमचं गाव एनकूळ, आमच्या इकडे कुठं कॅनल फिरले तर कुठलं पाणी प्यायला पाणी नसतं आमचं, टँकरनं पाणी येतं,
बर, मग बर बर, मग तुमच्याकडे पाणी कुठलं? फक्त पावसाचंच?
पावसाचंच पाणी.
मग तिकडं काय बंधारे बिंधारे वड्यावर बांधलेत का?
बांधले तर की, पण पाणी राहतं का?
बरोबर
ऊन कसलं आहे,
बरोबर. मग हे आमदार जे आहेत ते येतात का Jaykumar Gore तुमच्याकडे?
येते की, पण आपण कशाला एवढं लक्ष देतो?
बर बर. तुम्ही कधी भेटलाय का त्यांना?
नाही, आमची त्यांची काय, आपण शेतकरी माणसं कशाला आपल्याला जम्यात धरते ते.
पण शेतकऱ्यांना सर त्यांनी भेटलं पाहिजे ना,
होय की, पण आडाने अंगठ बहादूर माणूस काय त्याच्यात मी सांगणार आहे?
आणि अडाण्यानंच तर भेटलं पाहिजे ना. आता तुम्ही काय आहे, कुठलं तरी गाव टगे आहे तेच त्यांना भेटतात.
भेटते ते
भेटतात का गावटाग्यांना? आमच्यासारखे? हा, आमच्यासारखे.
मोठ्या मोठ्या माणसासनी भेटणार, आमच्या सारख्याला काय भेटणार पुढारेस.
बर, तुम्हाला भेटत नाहीत पण गावटाग्यांना भेटतात.
बरोबर आहे. हो.
बर,
आम्हाला कोणा आम्हाला याचं नाही वाचायला ना लिहायला ना, आपण कशाला मध्ये जाऊन बसा.
बर, नाही पण आता तुम्हाला जर समस्या सांगायची असेल, आता तुम्ही म्हणता की पाणीच नाही आमच्याकडे, तर मग कसं सांगणार त्यांना तुम्ही?
हो, पाणीच नाही. आ?
त्यांना कसं, त्यांचं काम आहे ना हे.
ते आता पुढारी सांगणार
हा,
त्यांच्या कवा मनाला वाटेल तेव्हा डोळं उघड.
आता ते
15ला पावशेर घे, 25ला अर्धा देते, 25ला अर्धा देते घ्या.
घ्या घ्या घ्या,
ए आता आणि एवढी स्वस्त दिल्यावर आणि काय पाहिजे, या की.
बघा अशी गिरायक करते ते.
हा, मग अशी करते ती फुकाट 10 रुपयाला पावशेर देशनी पाहिजे.
हा
आम्ही काय करायचं सांग.
बरोबर,
हा बघताय तुम्ही आले का 25ला अर्धा देतो म्हणलं तर घेतलं का गिरायकाने?
हो घेतलं नाही, हो बरोबर, खरंय खरंय.
हा
मग आता मग मला सांगा की आता निवडणुका जवळ आलेत, 2-3 महिन्यात निवडणुका होणार, तर तुम्ही कुणाला मतदान देणार?
हा. आता ह्याव का ते आमचं मा पोरं ठरवतेली त्याच्यावर आपण द्यायचं. कशाला आपल्याला काय माहिती आहे त्यातली, पोरं सांगतेली त्याच्यावर.
पोरं सांगतील ते. पण आता हेच तुम्ही म्हणताय की सरकार का, बर काय करतात,
तुमच्यासारखा माझं लेक आहे तर ते सांगतेली त्याच्या लेक माझं शेतकरीच आहे तर, पण आपलं ते सांगते
बर पण ते पक्षाचं कुठल्या तरी काम करत असतील की, कुठल्या पक्षाचं?
करते ते जे कुमार मोरेच करते.
त्यांचंच काम करतात होय.
काय करायचं मग?
बर, आपण तर Jaykumar Gore पाणी आणत नाही, मग तुमचं लेख त्याचं काम करतात.
आणि.